महाशिवरात्रीनिमित्त मोठा महादेव पचमढी येथे एकोणतीस फेब्रुवारीपासून यात्रा सुरू झाली असून भाविक मोठ्या उत्साहाने महादेवाचे दर्शन घेण्याकरिता चौरागडावर येत आहेत. चौरागडावर जाण्यासाठी दोन मार्ग असून पहिला मार्ग पचमढीवरून भाविक मंडळी हिवरी मार्गे चौरागडावर चढतात, तर दुसरा मार्ग जुन्नारदेववरून भुराभगत कडून भुवन मार्गे चौरागडावर असून हा मार्ग अत्यंत कठीण आहे. यात्रेत लहान मुलांपासून ते वयोवृद्ध असे सर्व वर्गातील स्त्री पुरुष भक्तमंडळी येत असून दररोज हजारोच्या संख्येत भाविक दर्शन घेत आहेत. गडावर त्रिशूल अर्पण करण्याची प्रथा असून भक्त मंडळी मोठमोठे त्रिशूल आपल्या खांद्यावर घेऊन गड चढताना दिसून आले. अनेक सेवा मंडळातून राहण्याची व्यवस्था व महाप्रसादाचे वाटप करण्यात येत आहे. अमृतलाल चरडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
दुसऱ्या फेरीमध्ये वापस आला तिकडून. का करणार माणूस?
हा बघा, इथं त्रिशूल रूपी बाणाचा किती मोठा या ठिकाणी साठा होऊन गेलेला आहे. आणि हे फक्त हे मोठे मोठे बाण आहेत, जे छोटे बाण आहेत ते इथल्या कन्स्ट्रक्शनसाठी कामात आलेले आहेत. त्यांचे सलाख बनवून कन्स्ट्रक्शनसाठी इथं कामात आले आहेत. हे मोठे मोठे बाण आहेत, हे बघा. आणि गर्दी आज भरपूर प्रमाणात आहे. शिवरात्री जवळ असल्यामुळे गर्दी आज भरपूर प्रमा- प्रमाणात आहे. आणि हे दोन तीन दिवस कन कम्प्लिटली गर्दी राहील हे आठवडा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.